हाय फ्रेंड्स, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण मोक्षदा एकादशीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतेचे ज्ञान दिले. मोक्षदा एकादशीच्या दिवशी पूजा केल्याने मनुष्याला मोक्षप्राप्ती शक्य होते. मार्गशीर्ष शुक्ल एकादशीला मोक्षदा एकादशी येते. या शुभ प्रसंगी मौनव्रत पाळले जाते, ज्यामुळे मोक्ष प्रा प्राप्ती शक्य होते. याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतेचे ज्ञान दिले. मोक्षदा एकादशीच्या दिवशी पूजा केल्याने मनुष्याला मोक्षप्राप्ती शक्य होते. मोक्षदा एकादशी हा आपल्या धर्मग्रंथांमध्ये अतिशय शुभ दिवस मानला जातो आणि तो नोव्हेंबर महिन्यातील अकराव्या चंद्र दिवशी म्हणजेच एकादशीच्या दिवशी येतो. मोक्षदा एकादशी हा भगवान विष्णूच्या उपासनेसाठी समर्पित एक अत्यंत शुभ दिवस आहे, ज्या दिवशी श्रीकृष्णाने पांडव राजकुमार अर्जुनाला भगवद्गीतेचा पवित्र उपदेश दिला होता, ज्यांचे हिंदू महाकाव्य महाभारतात वर्णन केले गेले आहे. कुरुक्षेत्र येथे पांडव आणि त्यांचे चुलत भाऊ कौरव यांच्यात झालेल्या महाभारत युद्धाच्या सुरुवातीला सांगितलेली सातशे श्लोकांची भगवद्गीता विविध हिंदू तात्विक कल्पनांशी संबंधित आहे. मोक्षदा एकादशीला मौना एकादशी म्हणूनही ओळखले जाते आणि या दिवशी भक्त दिवसभर मौन पाळतात. असे मानले जाते की या दिवशी व्यक्तीला संपूर्ण आयुष्यात केलेल्या वाईट कर्मांपासून मुक्ती मिळते. मोक्षदा एकादशीच्या व्रताच्या दिवशी काहीही खात पीत नाही आणि दिवस मौनात घालवला. एकादशी तिथीच्या सूर्योदयापासून द्वादशी तिथीच्या सूर्योदयापर्यंत चोवीस तास उपवास केला जातो, जो निर्जल आहे. असे मानले जाते की जो नियमितपणे हे व्रत करतो त्याला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. मोक्षदा एकादशीला पूजा कशी करावी? सकाळी स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करा. यानंतर पिवळे वस्त्र परिधान करून श्रीकृष्णाची पूजा करावी. श्रीकृष्णाला पिवळी फुले, पंचामृत आणि तुळस अर्पण करा. यानंतर भगवान श्रीकृष्णांच्या मंत्राचा जप करा किंवा भगवद्गीतेचे पठण करा. एखाद्या गरीब व्यक्तीला कपडे किंवा अन्न दान करा. जसे जलविरहित उपवास ठेवणे चांगले, पण गरज भासल्यास पाण्याचा आहार आणि फळे घेता येतील. प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा एकादशी येते. त्यातील एक एकादशी शुक्ल पक्षामध्ये असते तर दुसरी एकादशी कृष्ण पक्षात असते. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला मोक्षदा एकादशी म्हटले जाते. धर्मशास्त्रानुसार मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने मागील अनेक जन्मांचे पाप नष्ट होतात. तसेच या दिवशी पितरांचे तर्पण देखील केले जाते.
मोक्षदा एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ कपडे परिधान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. घरातील देवी देवतांची पूजा करावी. तसेच भगवान विष्णूंना पिवळी फुले, चंदन, तुळस अर्पण करावी. धूपदीप लावून त्यांची आरती करावी. पूजा पूर्ण झाल्यावर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. तसेच विष्णूच्या स्तोत्राचे पठण करा. भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करा. हिंदू धर्मात एकादशीला अतिशय महत्त्व असते. वर्षभरात एकूण चोवीस एकादशी येतात. अधिक मास आल्यास त्यात आणखी दोन एकादशींची भर पडून त्या सव्वीस होतात. मार्गशीर्ष शुक्ल पक्षात येणारी एकादशी मोक्षदा एकादशी म्हणून ओळखली जाते. मोक्षप्राप्तीच्या दृष्टीने या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व असते. मोक्ष देणारी म्हणून मोक्षदा एकादशी असे तिचे नाव आहे. म्हणून काही ठिकाणी ती वैकुंठ एकादशीही म्हटली जाते. नरदेहातून सुटका झाल्यावर आत्म्याला मोक्ष मिळावा म्हणून या दिवशी भगवान विष्णू यांची आराधना केली जाते. मोक्षदा एकादशीचे महत्त्व. पद्मपुराणात भगवान श्रीकृष्ण यांनी युधिष्ठिराला सांगितले, मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान महाविष्णूंना तुळशी, मंजिरी, धूप, दीप अर्पण करून मनोभावे पूजा केल्यास सर्व पातकांचा नाश होतो. पातक नष्ट झाल्याने आपसुकच मोक्षाचे द्वार खुले होते. तसेच मोक्षदा एकादशीचे व्रत मनापासून केल्यास मृत्यूपश्चात केवळ आपल्यालाच नव्हे तर आपल्या पितरांच्या आत्म्याला सद्गती मिळते. ही एकादशी कामधेनूप्रमाणे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करते. मोक्षदा एकादशीची व्रतकथा ऐकणाऱ्या आणि वाचणाऱ्याला पुण्य प्राप्त होते. मोक्षदा एकादशीची व्रतकथा. गोकुळ नामक नगरात वैखानस नावाचा राजा राज्य करत होता. त्याच्या राज्यात अनेक विद्वान होते. तो आपल्या प्रजेचे मुलांप्रमाणे संगोपन करत असे. एके रात्री राजाला स्वप्न पडले की त्यांचे वडील नरकात गेले आहेत. दुसरे दिवशी उठल्यापासून राजा अस्वस्थ झाला. राज्यातील मान्यवर ऋषींसमोर त्याने आपले दुःख कथन केले. आपल्या वडिलांना नरकयातना भोगाव्या लागत आहेत ही कल्पनाही आपणाला सहन होत नाही असे त्याने सांगितले. ऋषींनी त्याला पर्वत ऋषींकडे शंकानिरसन करण्यासाठी पाठविले. राजाने पर्वत ऋषींची भेट घेतली. त्यांनी ध्यानस्थ होऊन राजाच्या वडिलांचे प्रारब्ध पाहिले आणि राजाला भाकीत केले, राजा, तू पाहिलेले स्वप्न खरे आहे. तुझ्या वडिलांकडून अजाणतेपणी झालेल्या कुकर्माचे फलित म्हणून त्यांना नरकयातना भोगाव्या लागत आहेत. राजाने विचारले, गुरुदेव, यांच्या यातना कमी व्हाव्यात म्हणून काहीच उपाय नाही का? तेव्हा गुरूंनी राजाला मोक्षदा एकादशीचे व्रत करायला सांगितले. गुरूंच्या सांगण्याप्रमाणे राजाने ते व्रत केले आणि त्यांच्या वडिलांची कुकर्मातून मुक्तता झाली.
त्यांनी स्वप्नात येऊन पुत्राचे आभार मानले. तेव्हापासून राजा दरवेळी हे व्रत श्रद्धेने करू लागला. अशी ही व्रतकथा मोक्षदा एकादशीचे महत्त्व अधोरेखित करते. मोक्षदा एकादशीची विविध नावे. मोक्षदा एकादशी विविध नावांनी ओळखली जाते. वैकुंठ एकादशी, मुक्कोटी एकादशी, मोक्षदा एकादशी, धनु धनुर्मास एकादशी अशी तिची नावे आहेत. नावे अनेक असली तरी एकादशीचे महत्त्व सारखेच आहे. पापनाश होऊन मोक्ष मिळण्यासाठी मोक्षदा एकादशीचा उपवास जरूर करावा आणि भगवान महाविष्णूंची पूजा अर्चना करावी. तसेच या दिवशी गीता जयंती असल्याने गीता पठणास सुरुवात करावी.